तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक ब्लॉग.
मित्रांनो.
आलो होतो माहूरला, म्हणजे आज उद्या रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधन निमित्त आपण माहूरला आलो होतो. आणि माहूरला आल्याच्या निमित्ताने आपण बघू शकता की इथं आपण कुठं पांडवलेणी इथं आलेलो आहोत. माहूरमध्ये पांडवलेणी स्थान आहे मित्रांनो. तुम्ही गुगल मॅपच्या दा द्वारे आपण इथपर्यंत येऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो काय करा, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नसाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्हाला मी मागच्या कॅमेऱ्याने बराच तुम्हाला फ्लो इथला व्हिडिओ दाखवतो, कसला ठीक कसलं ऐतिहासिक जे जागृत ती आपल्याला काय करायचे, फेमस करायची. तर त्यासाठी तुम्ही काय करा, व्हिडिओ कंटिन्यू बघत चला. तर मित्रांनो चला.
तर बघू शकता इथं इथला अत्यंत सुंदर असा नजारा आहे, जे की पाझरून आलेलं पाणी खाली पडतंय, थेंब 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 असलं पाणी पडतंय. आणि बघायचं झालं की आत मस्त असं कोरीव काम आहे, जे की पांडवलेणी म्हणून आहे.
फॅमिली इथपर्यंत आलेली आहे.
आणि बरीच मंडळी काय केली, मंडळी जी आहे ती आपली इकडून आणली आहे. कुठून? यवतमाळ, नागपूर, आंध्र प्रदेश, तेलंगणा इकडून आलेली आहे. बघू शकता त्यांची भाषा पण बघू शकता आपण कसली आहे तर. तर हे बघू शकता इथे एक पिंड आहे. आणि इथं बघा पांडव पाण्याचं पण लेणं काम केलेलं आहे. हे बघू शकता, तुम्हाला लांबून दाखवतो बघा, ते दोन आहेत, पांडव म्हणतात त्यांना, ठीक आहे. आणि ॲक्च्युली बघायचं झालं असं आहे की आता मी तुम्हाला बाहेरून आता तिकडं पण बघा, तिकडं पण आतमध्ये असं कोरीव काम आहे मित्रांनो, भरपूर असं बरंच कोरीव काम आहे. आणि सांगायचं झालं असं की इकडे बघा सर्व लोक मंडळी काय करतात, फोटो काढतात, सर्व गोष्टी करतात. आणि तसंच की मित्रांनो बघायचं झालं असलं की बघू शकता की इथलं जसं बघा हिच्यावर जे कोरीव काम आहे, तुम्हाला दोन पांडव दिसतात, हे इकडला एक आणि उजव्या साईडचा आणि डाव्या साईडचे दोन पांडव आहेत, तर पाचवी पांडव म्हणून असं काम केलेलं आहे इथं, असं म्हणतात, ते परंपरा आहे पांडव लेणीसला, ठीक आहे. तर मित्रांनो आता बरीच मंडळी काय केलेली आहे, आलेली आहेत. आणि आपली आपले दोन अभिषेक भाऊ आणि गोलू भाऊ तर आपल्या सोबतच आहे. ते तर सगळे फोटोमध्ये गुंग आणि सगळे गुंगच गुंग असतात, त्यांना काही दिसतं दुसरं सुचतच नाही, ओनली वन फोटो. तर काही इकडला व्ह्यू बघण्यासाठी बघ मी या इकडे भागावर आलेलो, तर इकडून हा नजारा बघा कसा दिसतो आणि कसा नाही तर, ठीक आहे.
तर नमस्कार मित्रांनो, ॲक्च्युली इकडला व्ह्यू पाहू शकता आपण की हा बऱ्याच प्रकारचा व्ह्यू आहे. इथून तुम्हाला बराच व्ह्यू दिसतो मित्रांनो, की पाहू शकता की इकडलं आणि हे पण वातावरण पाहू शकता.
आणि वरतून असं माळ आहे आणि माळा असा उंच माळ आहे आणि त्याच्यामधून आतून हे कोरीवकाम केलेलं आहे ॲक्टिव्ह. तर ठीक आहे काही. तर विषय काय माहिती आहे का, आता इथं सर्व फॅमिली मस्त बसलेली, त्यांनी आपले आपले जे बॅग असतात एका जागेवर जमा केलेल्या आहेत ॲक्च्युली. आणि आता हे कार्यकर्ते पहा फोटोज काढले तर आत्ताची दुनिया सांगायचं म्हणजे जास्त फोटो काढण्यात बाबा बाबा तुम्ही विचारूच नका होते, ठीक आहे. तर आता इकडे बघा मी फुल घेतो, एक मस्त फुलाचा वास घेतो, मस्त फुल आहे <laughs> आपण पण वास घ्या, ठीक आहे.
फुलं पण आहे तिथे.
आणि बा बरून बरेच मंडळी काय करते खाली खाली येत आहे, म्हणजे आणखीन पब्लिक आलेली नाही आहे, ठीक आहे.
जशी आपली गँग पण आलेली आहे, बरेच फॅमिली इथे. ओके, तुम्ही इकडला व्ह्यू पण पाहू शकता.
पब्लिक काय ती येत आहे, कारण की आपल्याला बराच उशीर झालेला आहे आणि पब्लिक काही येऊन पण गेले आणि काही येत पण नाही.
असल्या प्रकारचं तो वातावरण आणि
इथं आता जवळपास एवढी एवढी पब्लिक आहे भावांनो. तर तुम्हाला जर यायचं असेल तर आपला काय करतो तुम्हाला कोणा कोणी पण सांगतं तुम्हाला हे माहूरमध्ये कुठे आहे, माहूर कोण लय लांब नाही, असं दोन किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रांनो हा इकडला पण व्ह्यू पाहू शकता आपण, मस्त असं तळ आहे इकडं समोर आणि असे दोन तळे आहेत. तर मित्रांनो काय करा, व्हिडिओला व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मी भेटलो पुढे, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.